शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सध्या नव्याने चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाल्यामुळे त्याचा प्रभाव राज्याकडे देखील सरकण्याची शक्यता आहे. खास करून विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामानासह मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे आज मुसळधार ते जोरदार पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खास करून आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील आज हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी कोसळण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ हवामानासह दुपारनंतर मुसळधार ते जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की पणजी, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, अकोला, जळगाव या परिसरात देखील जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की नाशिक, इगतपुरी, मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक तसेच इकडं नगरला देखील काही परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये वाऱ्यांचा वेग वाढला असून पाऊस देखील वाढणार आहे.